तर प्रत्येकाला असं वाटायचं की आपण या दलित पॅंथर चळवळीमध्ये आपण सहभागी व्हावं, सामील व्हावं, म्हणून आम्ही सगळे शासकीय कर्मचारीसुद्धा या अंबरनाथच्या पॅन्थरमध्ये सहभागी झालो. परंतु सावरा या गावी बोरीच्या झाडावर एक आपली व्यक्ती, जाधव नावाची व्यक्ती, बोरीच्या झाडावर चढून बोरं पाडले त्यांनी, त्यामुळं बोरीचं झाड बाटलं.
हं, हं, हं. अरे बापरे!
म्हणून तिथल्या गावगुंडांनी म्हणा किंवा जातीवाद्यांनी म्हणा दांडक्याखाली त्याला इतकं मारलं की त्याचे हातपाय फ्रॅक्चर झाले.
हां, हां, हां.
इन्स्पेक्टरनी रिव्हॉल्वर काढलं आणि हवेत गोळीबार करायला असं उंच हे केलं.
हां, हां.
त्याबरोबर माझ्या शेजारी बॉस पगारे नावाचे आमचे जबरदस्त पॅन्थर होते, त्यांनी चाकू काढला.
अच्छा.
तर त्यावेळेस कटकटी चाकू होता, म्हणजे त्याचा आवाज यायचा कट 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 असे 6 कटकटी चाकू म्हणजे आवाज यायचा.
हो, हो. हां, हां.
तर बस वगैरे यांनी चाकू काढला, cut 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 असं 6 वेळेस त्याचा आवाज आला. तो आवाज माझ्या कानामध्ये अजूनही घुमतो आहे की लोकांना असं वाटायचं की श्याम गायकवाडाच्या याच्यामध्ये पिस्तूल आहे, रिव्हॉल्वर आहे, म्हणून ते त्याला घाबरायचे.
आणि तुम्ही त्यांच्यासोबत आणि तुम्ही सोबतच
मी त्यांच्यासोबत असायचो, माझ्याकडे शबनम बॅग असायची आणि मी ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये सर्व्हिसला असल्यामुळे लोकांचा असा समज झाला की ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये बॉम्ब तयार होतात म्हणून हा हे बॉम्ब घेऊन फिरतात.
त्यातही शस्त्र हे बॉम्ब घेऊन फिरतात की काय?
नरेश गायकवाड यांनी आगळी वेगळी भाऊबीज म्हणून असा एक कार्यक्रम अंबरनाथमध्ये आम्ही आणला.
हां. हो, हो, हो.
सगळ्या 2000 3000 भगिनींना साड्या वाटप करायच्या, मिठाईची बॉक्स त्यांना द्यायचे आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष असायचे नरेश गायकवाड, सूत्रसंचालक म्हणून मी स्वतः, प्रमुख अतिथी असायचे रामदास आठवले.
आवर्जून उपस्थित असायचे.
आवर्जून म्हणजे आमचे तिघांचं त्रिकूट म्हणून त्यावेळेस प्रसिद्ध होतं.
हं.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
नमस्कार, जय भीम. मी आहे प्रफुल्ल केदारे आणि आपण पाहत आहात AakashGatha panther files. जुल्म जब अपनी सारी हदें लांघ देता है तब यलगार होता है और यलगार के बाद ही क्रांति की मशाल जलती है और परिवर्तन का उजियारा होता है. हाच केंद्रबिंदू ठेवून नेमकं महाराष्ट्रात बहुजनांनी एक आक्रमक अशी संघटना उभी केली जी दलित पॅन्थर नावाने लोकांमध्ये प्रचलित झाली आणि अन्यायाचा प्रतिकार आणि प्रतिशोध घेणारी ही संघटना जेव्हा आपले पंख पसरत होती, त्याच पंखांमध्ये सरकार आणि केंद्र सरकारमध्ये काम करणारे अनेक सरकारी कर्मचारी, अधिकारी देखील तेवढ्याच आक्रमकतेने सामील होते. अशा कार्यकर्त्यांमध्ये ज्यांची प्रामुख्याने नावं घेता येतील त्यांच्यामध्ये नाव आहे राहुल नागवंशी अर्थात राहुल हांडोरे आज आपल्या सोबत आहेत, ज्यांनी सरकारी नोकरीत राहून देखील पॅन्थरचा लढा लढला. एक कवी, पत्रकार, उत्तम असे सूत्रसंचालक आणि व्याख्याते म्हणून आजही ते समाजात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आपल्या परीनं प्रसारित आणि प्रचारित करण्याचं काम करतायत. आज आपण त्यांच्याचकडून जाणून घेणार आहोत पॅन्थरच्या काही इतिहासाची पानं चाळून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत पॅन्थरचे आक्रमक कार्यकर्ते राहुल हांडोरे. सर, जय भीम.
जय भीम साहेब आणि तमाम प्रेक्षकांना माझा क्रांतिकारी जय भीम. आपण फार चांगलं काम करत आहात की पॅन्थरच्या चळवळीचा इतिहास आपण आपल्या चॅनलद्वारे जनतेसमोर आणत आहात, त्याबद्दल आपलंही हार्दिक अभिनंदन.
राहुलजी, की नाशिकच्या म्हणजे इगतपुरी सारख्या एका दुर्गम आदिवासी भागामधला जन्म आपला, तर तिथून अंबरनाथमध्ये आणि अंबरनाथमधून पॅन्थरमध्ये हा प्रवास कसा होता?
मी नाशिक जिल्ह्यामधला इगतपुरी तालुक्यातला तळोगे गावचा रहिवासी. प्राथमिक शिक्षण माझं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह इगतपुरी या ठिकाणी झालं.
आई वडील काय करायचे?
माझे वडील रेल्वे ड्रायव्हर होते भुसावळ डिव्हिजनला आणि त्यांची नेहमी बदली होत असायची.
अच्छा, हा.
परंतु ते रिटायर झाल्यानंतर मग मी इगतपुरीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहामध्ये तिथं शिक्षण घेतलं. मॅट्रिक पास झालो आणि मॅट्रिक पास झाल्यानंतर मला लगेच अंबरनाथच्या ऑर्डनन्स फॅक्टरीचा कॉल आला आणि मग पुढचं शिक्षण अर्धवट टाकून त्यावेळी नोकरी करणं फार महत्त्वाचं होतं, म्हणून मी अंबरनाथला ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये नोकरीला जॉईन झालो.
मग पॅन्थर्समध्ये प्रवेश कसा झाला?
हां, पॅन्थरमध्ये त्या काळीच पॅन्थरची चळवळ सुरुवात झालेली होती.
72 70चा काळ होता तो.
हां, 70-72चा 71पासून मी अंबरनाथला आलो.
हा.
त्यावेळेस माझी पहिली ओळख श्याम गायकवाड यांच्याबरोबर झाली आणि श्याम गायकवाड हे दलित पॅन्थरचे अध्यक्ष झाल्यानंतर मी त्यांच्याबरोबर काम करू लागलो आणि तसा पॅन्थर चळवळीमध्ये माझा प्रवेश झाला.
अच्छा. नाही म्हणजे नोकरी करताना अंबरनाथमध्ये तशी परिस्थिती होती का की एका धर्मांध शक्तीचा विरोध करणारी शक्ती निर्माण व्हावी पॅन्थरच्या निमित्तानं?
नाही, त्यावेळेस सर्व शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी आणि जे सर्व्हिसला नाही असे सर्वच लोक पॅन्थरमध्ये सामील झाले होते. कारण आपल्या
नाही, अंबरनाथमधली परिस्थिती कशी होती त्या काळातली?
नाही त्या काळामध्ये सुद्धा अंबरनाथमध्ये सुद्धा आपण बाहेर पॅन्थरच्या बातम्या समोर यायच्या, अन्याय अत्याचार समोर यायचे, तर प्रत्येकाला असं वाटायचं की आपण या दलित पॅन्थर चळवळीमध्ये आपण सहभागी व्हावं, सामील व्हावं. म्हणून आम्ही सगळे शासकीय कर्मचारीसुद्धा या अंबरनाथच्या पॅन्थरमध्ये सहभागी झालो.
मला आठवतंय तुम्ही दलित पॅन्थरचे अनेक पोस्टर चिटकवणं किंवा अनेक निवेदन लिहिणं, आवेदन लिहिणं, रिपब्लिकन पक्षातही तोच तुमचा ओढा चालू होता.
दलित पॅन्थरच्या कोणत्या आंदोलनाने तुमच्या संघर्षाची सुरुवात झाली?
कारण सर्वसाधारणतः 1975चा तो काळ असावा, वर्ष काही नीटसं आठवत नाही आहे.
हां. हं.
परंतु सावरा या गावी बोरीच्या झाडावर एक आपली व्यक्ती, जाधव नावाची व्यक्ती, बोरीच्या झाडावर चढून बोरं पाडले त्यांनी.
हं, हं, हं.
त्यामुळं बोरीचं झाड बाटलं म्हणून तिथल्या गावगुंडांनी म्हणा किंवा जातीवाद्यांनी म्हणा दांडक्याखाली त्याला इतकं मारलं की त्याचे हातपाय फ्रॅक्चर झाले.
अरे बापरे! हां, हां, हां.
त्या जाधव कुटुंब बोरीचं झाड बोरीवर चढून बोरं तोडले म्हणून बोरीचं झाड बाटलं म्हणून त्यांनी दांडक्याने त्याला मारहाण केली.
फक्त बोरं खाल्ली म्हणून. अरे बापरे!
परंतु त्याची तक्रार बदलापूर पोलीस स्टेशन घेत नव्हतं आणि म्हणून बदलापूर पोलीस स्टेशनच्या निषेधार्थ आम्ही एक मोर्चा काढलेला होता बदलापूर पोलीस स्टेशन आणि सावरा गावाला.
हं, हं. हां.
त्याचीही घटना आहे. ज्यावेळेस आमचा मोर्चा हा अंबरनाथपासून निघाला
त्यामध्ये प्रामुख्याने कोणी कोणी नेतृत्व केलं त्याचं?
त्यामध्ये प्रामुख्याचं नेतृत्व होतं अण्णासाहेब रोकडे आणि श्याम गायकवाड, हे दोघांनी त्याचं नेतृत्व केलं होतं.
हां.
आम्ही सगळे पॅन्थर कार्यकर्ते म्हणून त्यामध्ये सहभागी झालो होतो. तर त्या सहभागामध्ये प्रामुख्याने रमेश जाधव, म्हणजे आत्ताचे प्राध्यापक रमेश जाधव, प्राध्यापक एकनाथ जाधव, मधुकर पंडित, मामा म्हसदे, तुक्यादा म्हणजे तुकाराम गायकवाड आणि बॉस पगारे हे प्रामुख्याने त्यामध्ये सहभागी झाले होते.
हं. हं, हं. सहभागी होते, सहभागी.
ज्यावेळी आमचा मोर्चा अंबरनाथून निघाला आणि आम्ही बदलापूर पोलीस स्टेशनपासून सावरा गावाकडे निघालो, ज्यावेळेस सावरा गाव जवळ आलं त्यावेळेस आमचा मोर्चात आमच्या घोषणा सुरू होत्या. बाबासाहेब आंबेडकरचा विजय असो, दलित पॅन्थरचा विजय असो, ह्या घोषणा सुरू असताना तिथले जे 5-6 गावगुंड होते, म्हणजे त्यांच्या घराच्या जवळ आम्ही गेलो आणि पोलीस 8-10 पोलीस, त्याच्यापेक्षा जास्त पोलीस नव्हते.
हं, हं, हं.
एक इन्स्पेक्टर पाटील नावाचे इन्स्पेक्टर आमच्या संरक्षक, हां, के.एन.
के के. एन. पाटील.
पाटील, ते त्या सावऱ्याच्या मोर्चाचं म्हणजे नियोजन करण्यात पोलिसांच्या तर्फे ते होते.
नियोजन करत.
आणि जेव्हा आम्ही सावरा गावाजवळ गेलो तर सावरा गावाच्या लोकांनी अगोदरच दगड तिथं आणून ठेवलेले होते.
अच्छा.
त्या लोकांनी आम्ही माळ राहणार होतो, ते अंतर थोडंसं होतं. आमचा मोर्चा गेल्याबरोबर त्यांनी तिकडे दगडफेक सुरू केली आमच्यावर, मोर्चावर.
हं.
तर ते 7-8 लोक होते आणि आम्ही मात्र 100-200च्या संख्येनं होतो.
संख्येने.
त्यांचे 8-10 दगड यायचे, आमचे 100-200 दगड जायचे.
अरे!
आणि विशेष म्हणजे आम्ही माळ राहण्यावर असल्यामुळे दगड मुबलक आम्हाला उपलब्ध होते आणि रस्त्याच्या बाजूनेच माळ राहणं होतं, सगळे दगड असतात.
रस्त्याच्या बाजूने दोन्ही. हां.
ते सगळे दगड आम्ही उचलले आणि आमच्या दगडफेक सुरू झाली. तिकडनं 7-8 दगड यायचे, आमचे 100-200 दगड जायचे. आणि इन्स्पेक्टर त्याचे 8-10 त्याचे पोलीस हे आमच्या दोघांच्या मध्ये होते.
हं, हं. अच्छा.
म्हणजे आमचं मोर्चेकरी आणि गावकरी ह्या दोघांच्या मधोमध ते होते.
हां.
आणि ही परिस्थिती चिघळत चाललेली असताना इन्स्पेक्टरनी रिव्हॉल्वर काढलं आणि हवेत गोळीबार करायला असं उंच हे केलं.
हां, हां.
त्याबरोबर माझ्या शेजारी बॉस पगारे नावाचे आमचे जबरदस्त पॅन्थर होते.
त्यांनी चाकू काढला.
अच्छा.
तर त्यावेळेस कटकटी चाकू होता, म्हणजे त्याचा आवाज यायचा कट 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 असे 6 कटकटी चाकू म्हणजे आवाज यायचा.
हो हो. हा हा.
तर बस वगैरे चाकू काढला, cut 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 असं 6 वेळेस त्याचा आवाज आला. तो आवाज माझ्या कानामध्ये अजूनही घुमतो आहे. आणि मग पाटील इन्स्पेक्टरनी रिव्हॉल्वर काढलं आणि म्हटलं तुम्ही जर दगडफेक थांबवली नाही तर मला गोळीबार करणं भाग पडेल. आणि मग ते जे समोरचे 7-8 लोक होते ते एक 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 पळायला त्यांनी सुरुवात केली. असं डोंगर जवळ होता, त्या डोंगराकडे ते एक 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 पळाले.
मग नंतर दगडफेक थांबली.
दगडफेक थांबली, त्यांची दगडफेक थांबली, आमची दगडफेक थांबली. नंतर आम्हाला पाटील इन्स्पेक्टरनी हळूहळू त्या गावापासून पुढे अगदी याच्यापर्यंत नेलं आम्हाला, वांगणीपर्यंत.
हं.
वांगणीपर्यंत आम्ही पायी चालत गेलो आणि मग वांगणीच्या त्या नदीतून चालत गेलो आणि मग वांगणीवरून आम्ही लोकल पकडून मग पुन्हा आपापल्या घरी आलो.
हो, एवढ्या लांब. आपापल्या घरी. एक काळ होता राहुलजी, तुम्ही शबनमची झोळी घेऊन चालायचे. आजही तुमच्या हातात एक बॅग असते. म्हणजे त्याचं हे काय गमक काय की का?
त्यावेळेस हा पॅन्थरचा काळ गेल्यानंतर आम्ही पॅन्थरमध्ये फाटाफूट झाल्यानंतर श्याम गायकवाड यांनी बुद्धिस्ट फ्रंट नावाची संघटना स्थापन केली आणि आम्ही त्यांचे सहकार्य असल्यामुळं आम्ही सुद्धा बुद्धिस्ट फ्रंटमध्ये सहभागी झालो.
हं, हं, हं.
आणि मग त्यावेळेस काही जातीवादी लोक होते कोसगाव वगैरे या ठिकाणी. मग ते कोसगावचे लोक आणि श्याम गायकवाडचे भाऊ बंधू किंवा इतर लोक, मग त्यांच्यामध्ये संघर्ष सुरू झाला जातीवादावरून.
हं, हं.
आणि मग त्यावेळेस अशी परिस्थिती होती की शबनम बॅगा आमच्या गळ्यात असायच्याच.
हां, हां.
त्यामध्ये श्याम गायकवाडकडे एक दुसरंच काही नसायचं, पण एक मोठा भला मोठा चुरा त्या पिशवीत असायचा.
हं, हं.
माझ्याकडे पिशवी असायची, त्याच्यामध्ये काही डायऱ्या वगैरे असायच्या. आणि विशेष म्हणजे त्यावेळची परिस्थिती अशी होती की आम्हाला नंतर नंतर समजलं की लोकांना असं वाटायचं की श्याम गायकवाडाच्या याच्यामध्ये पिस्तूल आहे, रिव्हॉल्वर आहे, म्हणून ते त्याला घाबरायचे.
आणि तुम्ही त्यांच्यासोबत आणि तुम्ही सोबतच
मी त्यांच्यासोबत असायचो, माझ्याकडे शबनम बॅग असायची आणि मी ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये सर्व्हिसला असल्यामुळे लोकांचा असा समज झाला की ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये बॉम्ब तयार होतात म्हणून हा हे बॉम्ब घेऊन फिरतात, यांच्या बॅगमध्ये बॉम्ब आहे, ह्या भीतीमुळे आमच्यावर सहसा कोणी हल्ला करत नव्हतं.
त्याच्यातही शस्त्र आहे. हे बॉम्ब घेऊन फिरतात की काय? तुमची एक खासियत आहे की तुमचं शब्दांवर प्रचंड प्रेम आहे. म्हणजे कविता असेल, लिखाण असेल, लेख असेल, अनेक वर्तमानपत्रातनं तुम्ही लिहिलेलं आहे. तर एखादी पॅन्थरच्या या इतिहासाची प्रत्यक्ष साक्षीदार असलेली कविता मला आणि आमच्या प्रेक्षकांना ऐकायला आवडेल.
दलित पॅन्थरमध्ये असताना मी कविता लिहायचो. साधारणतः 1974ला माझं पहिलं पुस्तक प्रकाशित झालं, गाण्याचं पुस्तक. आणि पद्धत होती गाण्याचे पुस्तकं काढायचे.
हं, हं.
त्या 1974ला माझी पहिली कविता म्हणजे गाणे होते त्यावेळेला, ती पहिली कविता त्यामध्ये छापून आलेली आहे.
हं.
ती दलित पॅन्थरवर होती. दलित पॅन्थर दलात यारे सामील व्हारे सामील व्हारे, रणधीर खंबीर पॅन्थरला पाठिंबा द्या रे सामील व्हारे, या वीर झुंजार पथकात यारे सामील व्हारे. दलितांनो युवकांनो शिकवा धडा, अमानुष अत्याचारा विरुद्ध लढा, जनसेवेचे अमोल कार्य हाती घ्या रे, या पॅन्थरमध्ये सामील व्हारे सामील व्हारे.
तरुणांनो अभिमान स्वाभिमान धरा, हिंसाचार अन्यायाचा प्रतिकार करा, संघशक्तीने सामर्थ्यशाली होऊन जारे, या पॅन्थरमध्ये सामील व्हारे सामील व्हारे. मतभेद गटबाजी सोडून जरा, अस्पृश्यता निवाराने लौकिक ठरा, जातीवादाचा ओढून गाडा दूर तो न्यारे, सामील व्हारे पॅन्थरमध्ये सामील व्हारे. अनुयायी प्रभाकर देतो तो स्फूर्ती, या दलित पॅन्थरात व्हारे भरती, वेळ प्रसंगी समाजासाठी प्राणही द्यारे, सामील व्हारे या पॅन्थरमध्ये सामील व्हारे. अशा प्रकारचे गाणे त्यावेळेस आम्ही लिहायचो.
क्या बात है, क्या बात. सर, गीतलेखनाची जी परंपरा किंवा जी सुरुवात आहे, नेमकं तुम्हाला कधीपासून असं वाटलं की आपण लिहिलं पाहिजे आणि याच्याकडे वळलात कसा तुम्ही?
त्यावेळी वामनदादा कर्डक, राजेंद्र गडपायले हे असे प्रख्यात कवी, हृदयनाथ सिन्नरकर यांच्यापासून स्फूर्ती घेऊन मीही गाणे लिहायला सुरुवात केली.
हं, हं, हं. यांचे सामने पाहिलेत लहानपणी?
हां, सामन्यामध्ये प्रल्हाद शिंदे, रंजना शिंदे, कृष्ण शिंदे यांच्या सामन्यामध्ये मी कवी म्हणून त्यांच्या पाठीमागे बसायचो आणि गाण्याची कास लिहायचो, कटिंग द्यायचो.
अच्छा. कटिंग.
म्हणजे पुढच्या गायकाने जे गाणं गायलं त्याच्या विरोधामध्ये मी उत्तर म्हणून कास लिहून मी त्यांना द्यायचो आणि ते त्यावेळेस ते माझे गाणे गायचे.
उत्तर आधीच. अच्छा.
त्यावेळी मी कवी म्हणूनच प्रसिद्ध होतो जास्त.
राहुल नागवंशी आणि राहुल हांडोरे या दोन नावांचा गमक काय नेमका?
हां, ह्या गमक असं की आम्ही शासकीय कर्मचारी आणि शासकीय कर्मचारी असताना मग आपलं मूळ नाव, ओरिजिनल नाव जर आपण लावलं तर आपल्याला शासकीय काही आपल्यावर कारवाई होईल या भीतीमुळे श्याम गायकवाडच आमचं नाव ठेवलं होतं.
हा.
माझं नाव राहुल नागवंशी ठेवलं, एकाचं सुधाकर वाडेकर ठेवलं.
अच्छा. नागवंशी.
आमची एक महिला भगिनी काम करत होती शशिकला कांबळे, तिचं क्रांती सारंग नाव ठेवलं.
हं, हं.
असे प्रत्येकाचे नावं बदलले आणि मग त्या नावं बदलून आम्ही लेख लिहायचो, गाणे लिहायचो किंवा भाषणं करायचो.
क्या बात.
त्यावेळी आमचं नाव ते असायचं.
दलित पॅन्थर म्हणजे भडकण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे की गवई बंधूंचे त्या काळात जे डोळे काढलेले होते, त्या घटनेने पूर्ण महाराष्ट्र अस्वस्थ होता, बहुजन समाज अस्वस्थ होता. तर त्यावरही तुमचं गाणं होतं आणि ती भावना किंवा तो प्रसंग काय आठवतोय तुम्हाला?
तो प्रसंग असा की गवई बंधूंचे धाकल्या गावी डोळे काढले गेले होते आणि ते झाल्यानंतर मग रामदास आठवलेंनी त्या दोन गवई बंधूंना मुंबईला घेऊन आले आणि प्रत्येक जाहीर सभेमधून त्यांचं आत्मकथन करायला लावलं, त्यांचे डोळे कसे काढले.
हं, हं. अच्छा.
आणि त्यामुळे अधिक स्वयंस्फूर्तीने लोक अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी दलित पॅन्थरमध्ये सामील झाले. त्या एका मुंबईच्या सभेमध्ये ते दोन गवई बंधू त्या ठिकाणी आले होते. आम्ही स्टेजच्या खाली ऐकत होतो आणि सभा संपल्यानंतर आम्ही वरती गेलो, तर गवई बंधूंना भेटलो, त्यांचं हस्तांदोलन केलं, त्यांच्याबरोबर दोन शब्द बोलण्याचा आम्हाला योग आला.
हं, हं.
आणि त्यावेळेस त्यांच्याकडे बघून मग त्यावेळेस मी एक गाणं लिहिलं. ते माझं गाणं फार प्रसिद्ध झालं होतं, सगळे मोठे मोठे गायक ते गाणं गायचे. ते फक्त एक कविता रूपाने मी तुम्हाला चार ओळी ऐकवतो.
त्याचे 4 ओळी ऐकवा. हं.
स्वातंत्र्य काळात अत्याचार वाढले, भर दिवसा दलितांचे मुडदे पाडले, बौद्ध माय भगिनींचे वस्त्र फेडले, दलितांना मृत्यूच्या खाईत ओढले, दोन गवई बंधूंचे डोळे काढले, दोन गवई बंधूंचे डोळे काढले, गवई बंधूंचे धाकले गावी काढले डोळे, गवई बंधूंचे धाकले गावी काढले डोळे, हाताने ओढून काढली डोळ्याची बुबळे.
अरे बाप!
गवई बंधूंचे धाकले गावी काढले डोळे, हाताने ओढून काढली डोळ्यांची बुबळे, दलितांना चिरुनी स्मशानी धाडले, कुठे जाळले कुठे जिवंत गाडले, प्रतिकार करण्याचं पॅन्थर घडले, क्रांती विचाराने प्रभा करा वेढले, दोन गवई बंधूंचे डोळे काढले, दोन गवई बंधूंचे डोळे काढले, डोळे काढले. असे एकंदर त्याच्यामध्ये.
याच्यामध्ये मक्त्यामध्ये तुम्ही प्रभाकराचा उल्लेख केलाय.
त्यावेळेस प्रभाकर, त्यावेळेस सगळे कवी आपलं नाव हे त्या याच्यामध्ये शेवटच्या कडव्यामध्ये मांडायचे.
हां. तुमचं मग तुमचं नाव आधी प्रभाकर होतं.
प्रभाकर होता, माझं ओरिजिनल नाव प्रभाकर. आजही प्रभाकर हांडोरे या नावानेच.
मग जेव्हा दलित पॅन्थरची फाटाफूट झाली आणि तुम्ही श्यामदादांसोबत होते, त्याच्यानंतरच्या काळात नरेश गायकवाडांचा उदय जेव्हा झाला आणि नरेश गायकवाडांचा दलित पॅन्थर किंवा रिपब्लिकन पक्षातली सगळ्यात आक्रमक भूमिका राहिलेली आहे इतिहासातील, त्यांच्यासोबतचा अनुभव कसा होता?
त्यांच्यासोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना झाली. रामदास आठवलेंनीच ती शाखा ओपन केली आणि नरेश गायकवाड हे दलित पॅन्थर ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष नेमले. आणि ते त्यावेळेस का संघर्ष सुरू होता, दलित पॅन्थर विरुद्ध जातीवादी म्हणजे शिवसेना वगैरे त्यावेळेची होती, त्यांच्यामध्ये संघर्ष सुरू झाला.
हं, हं.
कधी हे लोक पॅन्थरवाले, दलित पॅन्थर म्हणून रिपब्लिकनवाले त्यांच्या माणसाला मारायचे, ते लोक हल्ला करून आपल्या माणसाला मारायचे. म्हणजे असा जीवघेणा संघर्ष त्यावेळी चालू होता. आणि या जीवघेण्या संघर्षामध्ये मग कालांतराने श्याम गायकवाडचे बंधू अशोक गायकवाड यांचाही खून झाला.
हं, हं, हं.
नंतर मग नरेश गायकवाड यांचाही खून झाला. नरेश गायकवाड यांनी पण अनेक लोकांना जिवंत म्हणजे ठार केलं, तोही त्या सगळ्यांसमोर आहे. आणि एक दहशत या ठाणे जिल्ह्यामध्ये तयार झालेली होती. आणि त्यावेळेस ज्यावेळेस मग थोडंसं याचे मर्डरचे प्रकार कमी झाले, मग पुन्हा आम्ही सामाजिक चळवळीकडे वळलो.
हं, हं.
आणि ज्यावेळेस मग नरेश गायकवाड यांनी आगळी वेगळी भाऊबीज म्हणून असा एक कार्यक्रम अंबरनाथमध्ये आम्ही आणला.
हां. हो, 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 हो.
सगळ्या 2000-3000 भगिनींना साड्या वाटप करायच्या, मिठाईची बॉक्स त्यांना द्यायचे. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष असायचे नरेश गायकवाड, सूत्रसंचालक म्हणून मी स्वतः राहुल हांडोरे मी स्वतः असायचो आणि आमचे प्रमुख प्रमुख अतिथी असायचे रामदास आठवले.
आणि रामदास आठवले आवर्जून उपस्थित असायचे.
आवर्जून म्हणजे आमचे तिघांचं त्रिकूट म्हणून त्यावेळेस प्रसिद्ध होतं.
रामदास आठवलेंवर आधारित तुमची मला ती कविता अजूनही आठवते की वडापाव खाताना मी रामदास पाहिला. त्याच्या चार ओळी म्हणजे मला वाटतं त्या किती वर्ष झाली असतील त्या कवितेला आता?
1975-76चा काळ असावा. सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये रामदास आठवले हे त्यावेळेस राहत होते आणि त्यांच्याच बाजूला अनंत बच्छाव, माझे मावस भाऊ अनंत बच्छाव आणि जयंत गायकवाड हे त्यांचे रूम पार्टनर होते.
हं, हं.
हे दोघेही हुशार होते त्यावेळेला. रामदास आठवले थोडे पुढच्या वर्गात होते, ते दोघेही ब्रिलियंट होते, हुशार होते, म्हणून ते फक्त पॅन्थरची वैचारिक मांडणी करायची आणि फील्डमध्ये असायचे रामदास आठवले.
हं, हं, हं.
आणि पुढे अनंत बच्छाव हे एअर इंडियामध्ये मॅनेजर झाले आणि जयंत गायकवाड हे डेप्युटी कलेक्टर झाले. आणि योगायोग असा की ज्यावेळेस रामदास आठवले हे सामाजिक न्यायमंत्री झाले त्यावेळेस हे जयंत गायकवाड त्यांचे PA म्हणून तिथं आले.
अच्छा.
म्हणजे बघा योगायोग कसा, एक ब्रिलियंट म्हणून जे मित्र जे याच्यामध्ये शासकीय याच्यामध्ये गेले आणि पुन्हा रामदास आठवले मंत्री झाल्यानंतर पुन्हा ते रामदास आठवलेकडे PA म्हणून आलेले.
मित्र मित्र भेटले, भेट झाली.
आणि त्यावेळेस मी जी रामदास आठवलेंची आणि दुसरी घटना मला आठवते, ज्यावेळेस आम्ही सिद्धार्थ हॉस्टेलला जायचो, आठवले वगैरे आम्ही 4-5 लोक त्या टपरीवर जायचो, तिथं खाणं म्हणजे वडापाव, सगळा स्वस्तात वडापाव मिळायचा.
हं, हं.
आता वडापाव हे गरिबांचं खाणं आणि श्रीमंत हे हाऊस म्हणून खातात, गरीब हे पोट भरण्यासाठी खातात.
हं, हं. हो.
त्यावेळी आमच्याकडे पैसे नव्हते, आम्ही वडापाव हे पोट भरण्यासाठी खायचो आणि कठीण चाय यासाठी प्यायचं की आम्ही 4-5 लोक असायचे, खिशात पैसे नसायचे, पैसे कोणी भरायचे म्हणून आम्ही 5 लोक असले चला भाई कटिंग देतो सबको.
हं, हं, हं.
आणि आम्ही कटिंग चहा पित असताना अजून 4-5 लोक जर आले, कारण आठवड्याला भेटायला नेहमी महाराष्ट्राच्या अनेक भागातून लोक यायचे, विद्यार्थी यायचे त्या ठिकाणी.
आणि अनेक विद्यार्थी पण तिथे महाराष्ट्रातले गरीब विद्यार्थी होते.
आणि आम्ही चहा पिता पिता अजून 4 लोक आले, मग आठवले स्वतः सांगायचे अरे भाई 4 कटिंग आवर देतो.
अच्छा.
म्हणजे आठवल्यांचा वडापाव खाणं किंवा कटिंग चहा पिणं याच्यामध्ये माझाही सहभाग होता, जवळून पाहिलेले आहे.
तुम्ही एकदम जवळून पाहिलं.
आणि म्हणून त्यांच्यावर जी मी दीर्घ कविता लिहिली त्याच्यातला फक्त 4 ओळी तुम्हाला मी ऐकवतो.
हं.
भूतकाळाचे भान ठेवणारे आठवले, भूतकाळाचे भान ठेवणारे आठवले, गरिबांची जाण ठेवणारे आठवले आणि कार्यकर्त्यांना मान देणारे आठवले, समाजासाठी झिजणारे आठवले, उपाशीपोटी निजणारे आठवले, वडापाव खाणारे आठवले, कटिंग चहा पिणारे आठवले.
राहुलजी, नंतरच्या काळामध्ये म्हणजे तुमचा सगळ्यात जवळचा स्नेह नरेश दादांशी होता, पण त्यांच्या मृत्यूनंतर तो बदला घेतला गेला का? मी हिंसक दृष्टीने म्हणणार नाही, पण समाजाने ती ताकद पुन्हा तशी निर्माण करण्याचा प्रयत्न केला का? त्यांच्यासारखी सामाजिक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला का?
नाही नाही, त्यानंतर एक दुर्दैव म्हणावं लागेल की त्यांच्या मृत्यूनंतर हो सदस्य असेल, पण नाही नाही, ती ताकद कमी कमी होत गेली.
त्यांनी अनेक कार्यकर्ते घडवले किंवा त्यांचे कौटुंबिक सदस्य असतील, त्यांच्याकडून ती ताकद निर्माण झाली का?
जी ताकद वाढायला पाहिजे होती ती ठाणे जिल्ह्यामध्ये कमी कमी होत गेली. कारण नरेश गायकवाडच्या काळामध्ये अनेक ठिकाणी शाखा उत्पन्न होत होत्या, तयार होत होत्या, कसारापर्यंत गेल्या होत्या.
हो, नाशिक कसाऱ्यापर्यंत दरारा होता ना.
नंतर त्या शाखा हळूहळू हळू त्या थंड होत आल्या. म्हणजे त्यांच्या मृत्यूनंतर जी क्रांती वाढायला पाहिजे संघटना, तर त्याचं हे लोन कमी कमी होत गेलं. हे एक दुर्दैवी म्हणावं लागेल.
मग सध्या काय चाललंय तुमचं?
सध्या मी आता सामाजिक क्षेत्रात काम करतोय. आताच नुकतंच रामदास आठवले यांनी मला महाराष्ट्र कार्यकारिणीवरती सहसचिव म्हणून माझी नियुक्ती केलेली आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची, आणि त्यानुसार आता मी त्यांच्याबरोबर काम करतो आहोत.
रिपब्लिकन पक्षाचं नाही, तुमचे डॉक्टर BR प्रतिष्ठानच्या माध्यमातून तुम्ही म्हणजे वाचनालयाचंही खूप चांगलं काम करताय, त्याच्याबद्दल सांगा ना.
नाही, आम्ही वाचनालय सुरू केलेले आहे. ह्या वाचनालयामध्ये जवळजवळ 2,500-3 हजारापेक्षा जास्त पुस्तके आहेत, सगळ्या धर्माचे पुस्तकं आहेत, सामाजिक पुस्तकं आहेत, सगळ्या प्रकारचे पुस्तकं आहेत.
म्हणजे बदलापूर आणि अंबरनाथच्या सीमेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी जमीन घेतलेली होती त्याच्या स्मारकाचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे आणि तुम्ही पाठपुरावा करताय, तो आता कुठल्या पायरीवर आहे?
1936 साली बाबासाहेब आंबेडकरांनी आपला बदलापूर अंबरनाथच्या मध्ये जे जांभूळ नावाचं गाव आहे तिथं 22 एकर जमीन घेतली होती, फक्त 2000 रुपयामध्ये पिसाळ नावाच्या व्यक्तीकडून ती घेतली होती. आणि त्यावेळी परिस्थिती अशी होती, इंग्रज राजवट होती आणि इंग्रज राजवटीमध्ये ज्याच्याकडे जमीन आहे किंवा ज्याच्याकडे मालमत्ता आहे त्यांनाच निवडणुकीमध्ये भाग घेता येत होता. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी एक तजवीज म्हणून त्यावेळेस या ठिकाणी ती जागा घेतली होती. नंतर बाबासाहेब आंबेडकर मुंबई असेंब्लीवर निवडून गेले आणि मंत्रिमंडळामध्ये गेले. त्यानंतर बाबासाहेबांनी 1943 साली ती जमीन रावणगाव शुगर फॅक्टरीला विकली, अशी एक नोंद आहे.
अच्छा. हां, हां.
मग तो धागा हाताशी धरून आम्ही मागणी केली की या ठिकाणी, कारण त्याच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जाहीर केलं होतं की ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरचा पदस्पर्श झाला आहे त्या जागा आम्ही डेव्हलपमेंट करणार. मग त्यानुसार मग त्यांनी दिल्लीचं घर डेव्हलपमेंट केलं, बाबासाहेबांचे लंडनमधलं घर होतं ते महाराष्ट्र शासनाने विकत घेतलं आणि तिथे बाबासाहेबांचं स्मारक केलं. मग आम्ही विचार केला की ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी जागा घेतलेली होती ती 7 वर्ष बाबासाहेब आंबेडकर जांभूळला येत होते. बदलापूरमधून एकच रस्ता होता जांभूळ जाण्याचा, एक तर बदलापूरमधून किंवा अंबरनाथमधून बाबासाहेब यायचे. मग त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक झालं पाहिजे म्हणून आम्ही डॉक्टर BR Ambedkar प्रतिष्ठान ही आमची रजिस्टर संस्था आहे त्यांच्यामार्फत आम्ही मागणी केली, सतत पाठपुरावा केला.
याच्यामध्ये विधान परिषदेमध्ये तो ठराव चर्चेला गेला, सगळ्यांनी सहानुभूती दर्शवली की त्या ठिकाणी बाबासाहेबांचं स्मारक झालं पाहिजे. आत्ता ती जागा महिला बाल विकासच्या अंडरमध्ये आहे. महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्याबरोबर सतत आम्ही संपर्कात आहोत.
अधोगतीचं सगळं राजकारण दिसतंय, धर्मकारण दिसतंय. पॅन्थरसारखी एखादी संघटना जन्माला यावी असं वाटतं का तुम्हाला?
नाही, बरोबर आहे. पॅन्थरसारखी संघटना आवश्यक यावी, त्यामुळे मुलांनी, तरुणांनी सहभाग घ्यावा. कारण पूर्वीचे पॅन्थर हे सगळे म्हातारे झालेले पॅन्थर आहे. आम्ही सुद्धा त्यावेळेचे, आता आमचे केस पिकले, दात पडले, आता आम्ही काही करू शकत नाही, म्हणून तरुणांनी यावं. पण आत्ताची तरुण पिढी जी आहे ती फक्त मोबाईलमध्ये, व्हॉट्सअपमध्ये, फेसबुकमध्ये गर्क आहेत. त्यांना इकडे वेळ द्यायला वेळच मिळत नाही आहे. परंतु त्यांनी या ठिकाणी यावं अशा प्रकारचा प्रयत्नसुद्धा आता सगळ्यांनी करायला हवा.
समाजासाठी काहीतरी करायचं असेल तर तुम्हाला निमित्त शोधण्याची गरज पडत नाही. तुम्ही तुमची नोकरी, तुमचा परिवार, तुमचं सगळी कामं सांभाळून देखील समाजासाठी असलेलं योगदान बहाल करू शकता. हे एकंदरीतच राहुल हांडोरे यांच्याकडनं आपल्याला बघायला मिळतंय. आजही ते त्याच उर्मीने, त्याच ऊर्जेने समाजामध्ये मिसळताना दिसतात. प्रत्येक कार्यक्रमात आपली भूमिका निभावताना दिसतात. अशी माणसं जोपर्यंत लढणार असतील तोपर्यंत आंबेडकरी चळवळ ही चिरंतर राहील. सर, मी आपला अतिशय मनापासून आभार व्यक्त करतो की खूप दिलखुलास मतं या ठिकाणी आपण व्यक्त केली. धन्यवाद.
जय हिंद.
जय हिंद.